नमस्कार, आपलं स्वागत आहे शक्ती संवाद या यूट्यूब चॅनलवरती. आपलं पिंपरी चिंचवड शहर हे फक्त पुण्याजवळचं एक उपनगर नाही, तर आहे भारताच्या औद्योगिक नकाशावरचं एक महत्त्वाचं ठिकाण.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये बऱ्याचशा उद्योगांनी इथे मुळे मजबूत केले आहेत. याशिवाय शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनांनी स्वतःचे स्वतंत्र स्थान निर्माण केले आहेत. इथल्या लोकांचे कष्टाळू आणि मेहनती व्यक्तिमत्व हे या शहराचे खऱ्या अर्थाने वैशिष्ट्य आहे.
आणि ह्याच अनुभवातून प्रेरणा घेत लोकांशी संवाद साधण्यासाठी आणि त्यांच्या अनुभवातून शिकण्यासाठी आम्ही हे चॅनल सुरू केलं आहे. शक्ती संवाद ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्वांना सोबत घेऊन त्यांची मेहनत, त्यांची लगन आणि त्यांचं यश हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
राजकारण आणि व्यवसायासोबतच त्यांच्या इतर काही गोष्टी, जसं की त्यांचा छंद, त्यांची आवड, हे आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी अश्विन इनामदार.
नमस्कार, मी प्रद्युम्न मायभटे.
आशा करतो की आमचा हा नवीन यूट्यूब चॅनल किंवा उपक्रम तुम्हाला नक्कीच आवडेल.